नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या मिस्टर अक्षय रोकडे यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आपण आज आपलं आता हे केशर आंब्याचं डबल बाटाचं दोन वर्षाच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. हे लोडिंग म्हटलं तर तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड यासाठी जाधव सर म्हणून आहेत, यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. हा डबल बाटा तीन फुटाच्या वरचं कलम आपण भरलेला आहे आणि आपला हा महाराष्ट्रीयन प्युअर महाराष्ट्रीयन केशर आंबा आहे. लागवडीनंतर दोन वर्षातच आपल्याला याला चांगल्या प्रकारे उत्पादन धरता येते. येणाऱ्या सीझनला आपण दोन पाच दोन पाच आंबे धरू शकतो मित्रांनो. आपली नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. अधिक माहितीसाठी तुम्ही नर्सरीवर सुद्धा येऊ शकताय. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर रोपं घरपोच येतात. आता मित्रांनो आज आता आपलं दोन जून दोन हजार पंचवीस रोजी हे लोजिंग लोडिंग चालू आहे आणि असं आपलं डेली वीस पंचवीस गाड्या म्हटलं तरी आता सीझनमध्ये लोडिंग चालू असतात. ज्या शेतकऱ्यांना रोपं घ्यायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर आपलं बुकिंग करायचं आहे, रोपं घ्यायचे आहेत. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ मित्रांनो. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.